काही दिवसापूर्वीच देगावचे माजी सरपंच शिवाजी पंढरीनाथ यादव यांचे आकस्मिक निधन झाले. त्याच्यानंतर देगावच्या सरपंचपदी नवनिर्वाचित सरपंच ॲडव्होकेट सरपंच संभाजी बापू यादव यांनी पदभार स्वीकारला. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की विकास कामांबद्दल त्या कशा पद्धतीचे नियोजन करणार आहेत.
गेल्या एक महिन्यापूर्वी आमच्या गावचे कार्यक्षम सरपंच शिवाजी पंढरीनाथ यादव यांचं आकस्मिक असं निधन झालं आणि त्याच्यामुळे संपूर्ण यादव पाटील कुटुंब आणि ग्रामस्थ देगाव यांच्यावर एक दुःखाची छाया पसरली. त्यानंतर गावाचा कारभार उपसरपंच या नात्याने काय एक महिने एक महिन्यासाठी साधारण माझ्याकडे आला. काय अजून कायदेशीर प्रक्रिया बाकी आहे. दरम्यानच्या काळात माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि तहसीलदार साहेब यांच्या माध्यमातून निवडणूक कार्य कार्यक्रम लागला आणि वीस तारखेला माझ्याबरोबर असलेले माझे सर्व ग्रामपंचायतचे सदस्य सहकारी आणि ग्रामस्थ यांनी भरोसा टाकून माझ्यावर विश्वास ठेवून मला फॉर्म भरण्याची, सरपंच पदाचा फॉर्म भरण्याची संधी दिली आणि एकच फॉर्म भरला गेल्यामुळे माझी बिनविरोध या पदासाठी नेमणूक करण्यात आली. तरी सर्व सदस्य आणि माझे ग्रामस्थ यांचे प्रथमतः मी आभार प्रकट करतो आणि आमच्या दिवंगत सरपंचांना भावपूर्ण श्रद्धांजली या निमित्ताने या ठिकाणी देतो. राहिलेला प्रश्न तर आता या दरम्यानच्या काळात पुढील एक सहा सात महिन्याचा कार्यकाल आमच्या सर्वांच्या हातामध्ये शिल्लक आहे. त्याच्यामध्ये पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेच्याही निवडणुका येऊ घालतील, त्यामुळे विकास कामाला आमच्या हातात तसा फारसा कमीसा वेळ मिळ आहे. तरी जे काही वेळ आमच्या हातामध्ये असेल त्याच्यामध्ये अधिकाधिक विकास कामं आम्ही करू. जसं की आता आमच्या इथं उप आरोग्य उपकेंद्राचं एक काम आहे प्रस्तावित, तलाठी कार्यालयाचं काम प्रस्तावित आहे. आम्ही गावातील बंदिस्त गटारं करण्यासाठी किंवा स्मशानभूमी सुशोभीकरण करण्यासाठी आणि इतर स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी वेगळ्या वेगळ्या स्तरावर प्रयत्न करतो, कुठून कुठून निधी येईल आम्हाला. जलजीवनचा एक प्रोजेक्ट गावामधून त्या थोड्याशा प्रमाणात अपूर्णता राहिली, त्याची पूर्णता करण्यासाठी आम्ही त्याच्यासाठी पाठपुरावा करू. पाटबंधारे खाते, स्थानिक पदाधिकारी, अधिकारी यांचं सर्वांचं सहकार्य घेऊ आणि गावचा एक चांगल्या पद्धतीचा विकास करण्याचा यावेळी आम्ही निश्चित प्रयत्न करू.
चल, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.